सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर उपचारासाठी दाखल, प्रकृती स्थिर. अकोले तालुक्याचे ज्येष्ठ नेते सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर सध्या डॉक्टर भांडकोळी रुग्णालयात उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांचे निकटवर्तीय कचरू पाटील शेट्टे यांनी जनतेला आवाहन केलं आहे की साहेबांची तब्येत ठीक आहे, कृपया हॉस्पिटलमध्ये भेटीसाठी आग्रह करू नये.
मी आज आलो आहे हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले, भांडकोळे सरांच्या हॉस्पिटलमध्ये आलो आहे, जे की या ठिकाणी गायकर साहेब ॲडमिट आहे, त्यांना भेटण्यासाठी आलो आहे. गायकर साहेबांसोबत कचरू पाटील शेटे हे नेहमी गायकर पाटलांच्या सोबतच असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ग- गायकर पाटलांची तब्येत कशी आहे.
तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी आपल्याला नम्र विनंती करतो की गायकर साहेबांच्या जवळच मी या डॉक्टर भांडकुळी हॉस्पिटलमध्ये बसलेलो आहे आणि त्यांना विचारून आणि त्यांच्याशी बोलूनच मी आपणा सर्वांना विनंती करतो की गायकर साहेबांची प्रकृती आता व्यवस्थित आहे. कुठल्या प्रकारची काळजी करण्यासारखं आज ग तशी व- ग- व्यव हे व्यवस्था नाही आहे. काळजी करण्यासाठी तशी गरज राहिलेली नाही आहे. आणि मित्रांनो, इथं नाहक गर्दी करण्यात कुठल्याही प्रकारचं हासील नाही. इथं ग गर्दी करायची आणि इन्फेक्शन वाढतं, त्याच्यामुळे त्यांचा आजार चांगला व्हायच्या होण्याच्या ऐवजी तो वाढण्यात त्याची प परिवर्तन होतं. आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो का गायकर साहेबांची तब्येत प्रकृती एकदम व्यवस्थित आहे, कुठल्या प्रकारची काळजी करण्यासारखं राहिलेलं नाही आहे. तरी आपण कुठल्याही प्रकारे हॉस्पिटलमध्ये जाऊन गर्दी करण्या करू नये अशी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो.
खरं तर हे आहेत कचरू पाटील शेटे. गायकर साहेबांसोबत दिवस रात्र नेहमी गायकर साहेबांच्या सावलीसारखे गायकर साहेबांच्या सोबत असतात. त्यांनी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली आहे की दवाखान्यात कोणीही गर्दी करू नये. गायकर साहेबांची तब्येत अत्यंत चांगली आहे. गायकर साहेब आज किंवा उद्या मुंबई यासाठी मुंबईला जाणार आहे थोडा आराम करण्यासाठी.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.